वैरागच्या संतनाथ महाराज यात्रेत भाविकांचा जनसागर, दहीहंडीच्या कार्यक्रमाने यात्रेची सांगता. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि वैरागचे ग्रामदैवत श्री संतनाथ महाराज यांची यात्रा नारळी पौर्णिमेच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात पार पडली. पाच दिवस चाललेल्या या यात्रेत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसर गजबजून गेला होता. शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी यात्रेच्या मुख्य दिवशी पहाटे बोधले महाराज धामणगावकर यांच्या नाथपंथी जोगाच्या कार्यक्रमाने यात्रेची सुरुवात झाली. त्यानंतर दुपारी श्री संतनाथ महाराजांची पालखी वाजत गाजत नगर परिक्रमेसाठी निघाली. यावेळी पालखीसमोर आकर्षक लेझिम आणि गोप खेळांनी उपस्थितांची मने जिंकली. सायंकाळी सूर्यास्तापूर्वी दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी देवस्थान समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्या हस्ते आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत कालाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तळ्याकाठी या कार्यक्रमासाठी हजारो भाविकांचा जनसागर लोटला होता. यात्रेत खेळणी, पाळणे, मनोरंजनाचे कार्यक्रम तसेच आकर्षक विद्युत रोषणाईने बालगोपालांचा आनंद द्विगुणित झाला. कोणताही अनुचित प्रकार न घडता ही यात्रा शांततेत पार पडली. वैराग पोलिसांनीही यावेळी यात्रा काळात चोख बंदोबस्त ठेवला होता.